आकाशवाणी MUMBAI. नमस्कार, मी शैलेश मोहिते. राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. जम्मू आणि काश्मीर तसंच हरियाणा विधानसभा निवडणुकीच्या मतमोजणीला सुरुवात. भारतीय हवाई दलातर्फे 92व्या वर्धापन दिनानिमित्त चेन्नईत विशेष कार्यक्रमाचं आयोजन. केंद्रीय प्रत्यक्ष कर नियंत्रण मंडळाकडून प्राप्तिकर कायद्याच्या सर्वसमावेशक पुनरावलोकनासाठी अंतर्गत समितीची स्थापना. 70व्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्काराचं आज नवी दिल्ली इथं राष्ट्रपतींच्या हस्ते वितरण होणार. आणि आर्क्टिक खुल्या बॅडमिंटन स्पर्धेला फिनलँड इथं आजपासून सुरुवात. आणि आता बातम्या विस्तारानं. जम्मू आणि काश्मीर तसंच हरियाणा विधानसभा निवडणुकीच्या मतमोजणीला आज सकाळी 8 वाजल्यापासून सुरुवात झाली. जम्मू काश्मीरमध्ये आतापर्यंत 9 जागांचे निकाल जाहीर झाले असून त्यात 3 ठिकाणी नॅशनल कॉन्फरन्सचे उमेदवार तर 6 जागांवर भाजपा उमेदवार विजयी झाले आहेत. हरियाणात 2 जागांचा निकाल जाहीर झाला असून CONGRESS आणि भाजपाचे उमेदवार प्रत्येकी एका जागेवर विजयी झाले आहेत. माजी मुख्यमंत्री ओमर अब्दुल्ला बडगाम आणि गंदेरबाल या दोन्ही मतदारसंघात आघाडीवर आहेत. आतापर्यंत मिळालेल्या कलानुसार एकूण 90 मतदारसंघांपैकी 39 ठिकाणी नॅशनल कॉन्फरन्स, 23 ठिकाणी भाजपा तर 6 ठिकाणी CONGRESS उमेदवार आघाडीवर आहेत. पीडीपीचे उमेदवार 3 ठिकाणी तर अन्य उमेदवार 7 ठिकाणी आघाडीवर आहेत. हरियाणात 90 मतदारसंघांपैकी 51 ठिकाणी भाजपा उमेदवार आघाडीवर आहेत. CONGRESS उमेदवार 33 ठिकाणी तर भारतीय लोकदलाचा उमेदवार एका मतदारसंघात आघाडीवर आहे. 3 ठिकाणी अपक्ष उमेदवार आघाडीवर आहेत. मुख्यमंत्री नायब सिंग सैनी लडवा मतदारसंघात आघाडीवर आहेत. भारतीय हवाई दल आज आपला 92वा वर्धापन दिन चेन्नईच्या तांबरम इथल्या आपल्या तळावर साजरा करणार आहे. या निमित्तानं संचलन आणि हवाई प्रात्यक्षिकांचं सादरीकरण होईल. हवाई दलाचे प्रमुख air chief marshal Amarpreet Singh हे या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे असतील. दरम्यान प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी वायुसेना दिनानिमित्त भारतीय हवाई दलाला शुभेच्छा दिल्या आहेत. साहस आणि कठोर व्यावसायिक दृष्टिकोन ही हवाई दलाची वैशिष्ट्ये आहेत आणि देशाच्या संरक्षणामध्ये त्यांनी निभावलेली भूमिका ही अत्यंत कौतुकास्पद आहे, असं प्रधानमंत्री आपल्या समाजमाध्यमांच्या संदेशात म्हणाले आहेत. केंद्रीय प्रत्यक्ष कर नियंत्रण मंडळाने 1961च्या प्राप्तिकर कायद्याच्या सर्वसमावेशक पुनरावलोकनावर देखरेख करण्यासाठी अंतर्गत समितीची स्थापना केली आहे. या समितीचा उद्देश प्राप्तिकर कायद्याच्या स्वरूपाला संक्षिप्त, स्पष्ट आणि सुलभ करणं हा असून त्यामुळे कायदा समजून घ्यायला मदत होणार आहे. कायद्याचं पुनरावलोकन झाल्यानंतर त्याबाबत होणारे वाद आणि खटले यांचं प्रमाण घटावं तसंच कराच्या आकारणीबाबत अधिक निश्चितता यावी हा यामागचा उद्देश असल्याचं केंद्रीय अर्थ मंत्रालयानं स्पष्ट केलंय. या कायद्याच्या पुनरावलोकनासाठी अर्थमंत्रालयानं संबंधित तज्ज्ञ आणि जनतेकडून सूचना मागवल्या आहेत. या सूचना आयकर विभागाच्या अधिकृत संकेतस्थळावर जमा करता येतील असं मंत्रालयानं स्पष्ट केलंय.
भारताच्या दौऱ्यावर असलेले मालदीवचे राष्ट्रपती महम्मद मुइज्जू आज आग्रा इथल्या ताजमहालाला सपत्नीक भेट देणार आहेत. आग्रा इथल्या विमानतळावर मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्या वतीनं राज्यमंत्री योगेंद्र उपाध्याय त्यांचं स्वागत करतील. मुइज्जू यांच्या भेटीमुळे ताजमहाल सर्वसामान्यांसाठी 2 तास बंद ठेवला जाईल, अशी माहिती पुरातत्व खात्याच्या अधिकृत सूत्रांनी दिली आहे. त्यानंतर मुइज्जू आज MUMBAI आणि उद्या बेंगळुरूला भेट देतील. क्षयरोग रुग्णांचा पोषण आहार वाढवण्यासाठी केंद्र सरकारतर्फे दिलं जाणारं पोषण आहार सहाय्य 500 रुपयांवरून 1000 रुपये करण्याचा निर्णय केंद्र सरकारनं घेतला आहे. केंद्रीय आरोग्यमंत्री JP Nadda यांनी आज नवी दिल्ली इथं ही माहिती दिली. ते पुढे म्हणाले की प्रधानमंत्री TB मुक्त भारत अभियानाअंतर्गत निक्षय मित्र उपक्रमाच्या विस्ताराला आणि क्षयरोग रुग्णांच्या कुटुंबांचाही या योजनेत समावेश करायला परवानगी दिली आहे. त्यामुळे सर्व क्षयरोग रुग्णांना आता निक्षय पोषण योजनेअंतर्गत 3000 ते 6000 रुपयांपर्यंत पोषण सहाय्य मिळेल. त्याचा दरवर्षी 25 लाख क्षयरुग्णांना फायदा होईल, असंही नड्डा म्हणाले. या उपक्रमासाठी सरकारला अतिरिक्त 1040 कोटी रुपये खर्च होतील, असंही त्यांनी सांगितलं. भारतानं जहाज बांधणीच्या क्षेत्रात 2030पर्यंत पहिल्या 10मध्ये तर 2047पर्यंत पहिल्या 5त स्थान मिळवण्याचं उद्दिष्ट ठेवल्याचं केंद्रीय नवीकरणीय ऊर्जामंत्री प्रल्हाद जोशी यांनी म्हटलं आहे. जर्मनीतल्या हॅम्बर्ग सस्टेनेबिलिटी परिषदेत ते बोलत होते. अक्षय ऊर्जा क्षेत्रातल्या भारताच्या प्रगतीचाही त्यांनी यावेळी उल्लेख केला. 2014पासून भारतानं आपल्या नवीकरणीय ऊर्जा क्षमतेमध्ये परिवर्तनात्मक वाढ केली असल्याचं ते म्हणाले. गेल्या 10 वर्षात देशाची सौर ऊर्जा निर्मितीची क्षमता 33 पटीनं वाढली असून शाश्वत ऊर्जा स्रोतांच्या शोधात भारत आज जागतिक पातळीवर समर्थपणे उभा असल्याचं जोशी यांनी सांगितलं. नवी दिल्ली इथं या महिन्याच्या 14 ते 24 तारखेदरम्यान आंतरराष्ट्रीय दूरसंचार संघाच्या जागतिक दूरसंचार मानकीकरण परिषदेचं आयोजन केंद्र सरकारतर्फे केलं जाणार आहे. प्रथमच आशिया प्रशांत प्रदेशात या कार्यक्रमाचं आयोजन केलं जात आहे. या कार्यक्रमात 3000पेक्षा जास्त नेते आणि 190हून अधिक देशातील तंत्रज्ञान तज्ज्ञ या कार्यक्रमात सहभागी होणार आहेत. 6G, कृत्रिम बुद्धिमत्ता, internet of things, big data, cyber सुरक्षा, मशीन ते मशीन संवाद आणि क्वांटम तंत्रज्ञान यासारख्या क्षेत्रातील तंत्रज्ञान मानकांचं भविष्य घडवणं हे या कार्यक्रमाचं प्रमुख उद्दिष्ट आहे. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. 70व्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्काराचं आज नवी दिल्ली इथं राष्ट्रपतींच्या हस्ते वितरण होणार आहे. अभिनेते मिथुन चक्रवर्ती यांना यावेळी दादासाहेब फाळके पुरस्कारानं गौरवण्यात येणार आहे. याबरोबरच चित्रपट निर्मिती आणि अभिनयासाठीच्या इतर पुरस्कारांचंही वितरण होणार आहे.
कन्नड चित्रपट कांतारामधल्या अभिनयासाठी ऋषभ शेट्टीला सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा पुरस्कार, तर सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार तामिळ चित्रपट थिरुचित्रंबलमसाठी नित्या मेनन आणि गुजराती चित्रपट कच्छ एक्सप्रेससाठी मानसी पारेख यांना देण्यात येणार आहे. यासह अनेक पुरस्कारांचं वितरण देखील यावेळी होणार आहे. MUMBAI अहमदाबाद बुलेट ट्रेन प्रकल्पाच्या मार्गाची बांधणी, आरेखन आणि सामग्री पुरवठ्याकरता राष्ट्रीय हायस्पीड रेल्वे महामंडळानं पात्र भारतीय आणि जपानी कंपन्यांकडून निविदा मागवल्या आहेत. MUMBAI चं वांद्रे कुर्ला संकुल ते गुजरातमधल्या झारोली स्थानकापर्यंत 314 किलोमीटर लांबीच्या बांधकामाचा त्यात समावेश आहे. बुलेट ट्रेनच्या मार्गाचा हा अखेरचा टप्पा असेल. MAHARASHTRA तली 4 स्थानकं आणि ठाण्याजवळ डेपोचं बांधकामही या टप्प्यात होईल. दिव्यांगांच्या पुनर्वसनासाठी आवश्यक उपकरणं आणि कृत्रिम अवयव उत्पादनाचं प्रदर्शन आज दुबईत सुरू झालं. भारताच्या केंद्रीय सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण मंत्रालयातर्फे कृत्रिम अवयव उत्पादन महामंडळाचं दालन प्रदर्शनात आहे. कृत्रिम अवयवांखेरीज चाकाच्या खुर्च्या, श्रवणयंत्र इत्यादी विविध उत्पादनं दालनात मांडण्यात आली आहेत. सुमारे 50 देशांची मिळून 250 दालनं या प्रदर्शनात आहेत. बांबू लागवड आणि प्रक्रिया चळवळीचे प्रणेते पाशा पटेल यांना नरेडको या बांधकाम व्यावसायिकांच्या संघटनेनं हरित नायक पुरस्कार देऊन गौरवलं आहे. दार्जिलिंगच्या पद्मजा नायडू यांची हिमालयन झुओलॉजिकल पार्कच्या रेड पांडा कार्यक्रमाची वाझा अर्थात World Association of Zoos and Aquarium संवर्धन पुरस्कार 2024साठी अंतिम स्पर्धक म्हणून निवड झाली आहे. पद्मजा नायडू हिमालयन प्राणी उद्यानानं विविध संस्थांच्या सहकार्यानं अनेक पुनर्वसन उपक्रम हाती घेतले होते. मागच्या काही दिवसांच्या पडझडीनंतर आज दुपारी MUMBAI शेअर बाजाराचं सेन्सेक्स आणि राष्ट्रीय शेअर बाजाराचं निफ्टी उच्चांकी पातळीवर पोहोचले. सेन्सेक्स 366 अंकांनी वाढून 81,416 अंकांवर पोहोचला, तर निफ्टी 131 अंकांनी वाढून 24,927 अंकांवर पोहोचला. ज्येष्ठ पत्रकार, चित्रपट समीक्षिका आणि लेखिका नीला उपाध्ये यांचं काल रात्री MUMBAI त चेंबूर इथं निधन झालं. त्या 79 वर्षांच्या होत्या. चेंबूरच्या चरई विद्युतदाहिनीत त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले. फिनलंड इथं आर्टिक खुल्या बॅडमिंटन स्पर्धेला आजपासून सुरुवात होणार आहे. भारताच्या PV Sindhu, Kidambi Srikanth आणि लक्ष्य सेन यांच्यासह 12 क्रीडापटू स्पर्धेत सहभागी होत आहेत. या महिन्याच्या 13 तारखेपर्यंत ही स्पर्धा सुरू राहणार आहे. भारत आणि बांगलादेश दरम्यान मर्यादित 20 षटकांचा दुसरा क्रिकेट सामना उद्या नवी दिल्लीतल्या अरुण जेटली मैदानावर खेळला जाणार आहे. सूर्यकुमार यादवच्या नेतृत्वाखालील भारतीय संघ 3 सामन्यांच्या मालिकेत 1-0 असा आघाडीवर आहे. महिलांच्या T20 विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत आज संध्याकाळी संयुक्त अरब अमिरातीतील शारजा क्रिकेट स्टेडियमवर अ गटात ऑस्ट्रेलियाचा सामना न्यूझीलंडशी होणार आहे. यापूर्वी सामन्यात दोन्ही संघांनी आपले सुरुवातीचे सामने जिंकले होते. आणि ठळक बातम्या पुन्हा एकदा.
जम्मू आणि काश्मीर तसंच हरियाणा विधानसभा निवडणुकीच्या मतमोजणीला सुरुवात. भारतीय हवाई दलातर्फे 92व्या वर्धापन दिनानिमित्त चेन्नईत विशेष कार्यक्रमाचं आयोजन. केंद्रीय प्रत्यक्ष कर नियंत्रण मंडळाकडून प्राप्तिकर कायद्याच्या सर्वसमावेशक पुनरावलोकनासाठी अंतर्गत समितीची स्थापना. 70व्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्काराचं आज नवी दिल्ली इथं राष्ट्रपतींच्या हस्ते वितरण होणार. आणि आर्क्टिक खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत फिनलंड इथं आजपासून सुरुवात. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.